नंबर आलेला आहे आणि तीनाच्या केलेला आहे फॅन, तर बघू शकता.
हातपाय धु की. तोंड धु की तू.
मम्मी.
तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर काल आम्हाला घरी यायला होम मिनिस्टर खेळून शाळेमधून यायला 6:30 वाजले. त्याच्यानंतर घरातलं काम वगैरे थोडं तसंच ठेवून गेलेली आणि आल्यावरती खूप कंटाळा आलेला आणि पाय वगैरे खूप दुखत होते, त्यामुळं काही शूट नाही करू शकली. आणि खूप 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 आनंद झाला मला, मला गिफ्ट भेटलं आणि माझ्यापेक्षा परी खूप खुश झालेली. मला पळायला होत नव्हतं तरी पण मम्मी तू पळ, मम्मी तू पळ. तुम्ही बघितलंच असेल कसं तिचं चाललेलं होतं. आणि आध्या रडायला लागले, आध्याला जायचंय विशू दादाकडे, म्हणजे मॅडमच्या घरी जायचंय. मध्येच तिला आठवण आली, मला दादाकडे जायचंय, आत्ताच्या आत्ता मला दादाकडे जायचंय. आणि कसं आहे ना, तो आता 10वीला आहे, तर त्याच्या परीक्षा वगैरे आहेत ना, त्याच्यामुळे अभ्यास वगैरे असेल तर तिला मनवायचं चाललंय. आता पण डोक्यात तेच आहे की तिला दादाकडे जायचं आहे. आणि मी सकाळी छान असा बेत केला, तुम्हाला दाखवते जेवण वगैरे बनवलेलं. असं मला गिफ्ट भेटलं, हे इथं ठेवलंय मी. हे पिल्लू बघा रडायचं चालू आहे, परी मनवते तिला, तिला जेवायचं पण नाहीये, बसली अशी. मस्त मस्त फॅन भेटला मला थंड हवा घेण्यासाठी. आणि मी बनवले मस्त असं चिकन आणि मस्त असं चिकनचा रस्सा, असं भारी भारी बनवलंय. इतकं पण तिखट नाही केलं कारण पिल्लूसाठी. आता जेवण वगैरे करून घ्यायचं. आता जेवण वगैरे मी करून घेते कारण भूक भरपूर लागले. परी आली आता, 12:45 वाजलाय. परी आली आता शाळेतून, सकाळची शाळा होती तिची. आणि उद्या त्यांच्या आज शाळेमध्ये त्यांच्या बालबाजार होता. उद्या काय आहे? उद्या नाही, उद्या सुट्टी. सोमवारी काहीतरी फनी गेम्स आहेत त्यांचे. सगळे आता प्रोग्राम म्हणजे चालूच आहे. त्याच्यानंतर गॅदरिंग आहे त्यांचं गुरुवारी. तो परीचा डान्स पण खूप छान आहे, लल्लाटी भंडार तिनं डान्स घेतला. आता प्रॅक्टिसवरती जास्त भर द्यायचा डान्सच्या शाळेमध्ये. चला आता जेवून घेते, भरपूर अशी जोराची भूक लागली. हे पण येऊन बाहेर बसलेत, त्यांना पण भूक लागली असेल. आणि ह्या अध्याला तर काही जेवायचंच नसतं. आणि मी भरपूर अशी खुश आहे, एकदम भारी वाटतं मला गिफ्ट मिळालं. भरपूर खेळले आणि गिफ्टपेक्षा खूप आनंद झाला खेळताना. आपल्याला रोज असं कोण बोलत नाही की तू खेळ, आणि असं आपण म्हणण्यापेक्षा आपण खेळतसुद्धा नाही.
भारी वाटलं सगळ्यांच्यामध्ये खेळून वगैरे, असं प्रत्येकाला असंच वाटत असतं. भारी. चला जेवण वगैरे घेते. हे बघा दोघींची डान्स प्रॅक्टिस चालू आहे. सकाळपासून वेळ नव्हता ह्यांना, ते आता करतायत. आद्या आद्या बघा. बघा मध्ये मध्ये असणार आहे ती आता. पायलिया पायलिया आहा, लज्जा पिक्चर मधलं सॉन्ग आहे. झुमका झुमका पायलिया पायलिया. आता जसं त्यांचं मी त्यांना शिकवते कुठं कुठं चुकतात ते. जेवण बनवायचं अजून, सकाळची आमटी शिल्लक आहे, आता भात लावला, आता काहीतरी बनवते. चला शिकवून घेते थोडंसं त्यांना. आद्याचा दंगा मध्ये मध्ये. तर परी अजून शाळेतून आलेली नाही आहे, मी वाट बघत बसते तिची. आता तोपर्यंत आज बराच वेळ झाला, 5:30 वाजले. बाजार पण आहे पाटणचा आज, तर बाजारला पण जायचं आहे. म्हटलं पिल्लूला दूध वगैरे गरम करून घेते, झाडू मारते आणि रेडी होते. तर एक नजर टाकूया बाहेर आले का बघूया. एवढा वेळ होत नाही, पण कसं काय एवढा वेळ झालाय काय माहिती. आले आले, आवाज तरी आलाय. ह्या पोरगीचं आगमन झालेलं आहे. काय घेऊन आलास हातात?
खाव आहे खाव. आम्ही दुकानात खाऊ इतकं ना.
काय काय एवढी खुश काय झालास मला कळू दे. खाऊ दे ग.
देतो की अगं, नाही आहे, थांब मी देते. 1 2 3.
3.
तुम्ही सर्वांनी अगोदर डोळे झाका.
हा अगं माझं दूध उतू जाईल, एक मिनिट थांब. काय आहे? वाव,
1 2 3.
चला घरामध्ये बघूया. या, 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 दूध बघू द्या, दूध बघू द्या.
आणि अजून एक सरप्राईज आहे.
अगं दूध दूध दूध, बापरे तू गेला असतं. आणि माझ्या पिलून नंबर काढलाय निबंध स्पर्धेत द्वितीय क्रमांक. आणि वाव, हे बघा, तोपर्यंत तिथं कौल दिला.
माझं पहिलं मेडल आयुष्यातलं.
मेडल. हा, हिला बघा खाऊ आणला, हे बघा म्हणे. तर निबंध स्पर्धेत द्वितीय क्रमांक. वाव, चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक.
आणि 30 जानेवारीला मी साताऱ्याला जाणार आहे चित्रकला स्पर्धा द्यायला.
30 तारखेला.
आता काय आड नाही ना मधी. आणि ह्याच्यासोबत मला मेडल मिळालं.
विज्ञान उपक्रम मध्ये विज्ञानचा उपक्रम केलेला ना, त्याचा तिथं द्वितीय क्रमांक आलाय, तृतीय क्रमांक आलाय बघा.
तृतीय आणि त्याच्यासोबत मेडल.
आणि त्याच्यासोबत medal. Wow, proud of you Pari, proud of you.
प्रथम क्रमांकाला ऐक ना, प्रथम क्रमांकाला पिवळं मेडल आहे असं पट्टा आणि सिल्वर आहे खाली. आणि द्वितीय क्रमांकाला ब्लू पट्टा आहे आणि ते पण गोल्डनमध्ये आहे.
हा,
आणि तृतीय क्रमांकाला ब्लॅक आणि रेड.
आद्या कोणाला तरी म्हणते कामाला जा. चला आता आवरूया पटपट, जायचंय आपल्याला. परी ती दुसरी पिशवी कुठे गेली ग? डीमार्टची पिशवी त्या दिवशी बाजार आणल्यावरती तुला घडी घालून ठेव म्हणलेलं ब मी. शोधा शोध सगळी बघा.